मुंबई जालना जन्मशताब्दी एक्सप्रेसचा पूर्णा परभणी मार्गे हिंगोलीपर्यंत तात्काळ विस्तार करण्यात यावा, अशी मागणी हिंगोली जिल्हा व्यापारी महासंघाच्या वतीने रेल मंत्रालयात करण्यात आलेली आहे. या मागणीला घेऊन लवकरच एक शिष्टमंडळ हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांना भेटणार आहे. मुंबई जालना जनशताब्दी एक्सप्रेस ही रेल्वे गाडी दक्षिण मध्य रेल्वेच्या ऑक्टोबर महिन्यात बेंगलोर इथे झालेल्या मीटिंगमध्ये हिंगोलीपर्यंत विस्तारित करण्याची शिफारस करण्यात आलेली होती. पण या मागणीकडे सातत्याने दुर्लक्ष केलं जात असल्यामुळे आता हिंगोलीकर एकवटले असून या मागणीकरता हिंगोलीच्या शासकीय विश्रामगृहावर व्यापारी, पत्रकार, विविध राजकीय पक्षांचे, सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, नागरिक यांची बैठक घेण्यात आली. त्यात या मागणीकरता तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. हिंगोलीचे भारतीय जनता पक्षाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांची भेट घेऊन मागणीचं एक निवेदन त्यांना दिलंय. या प्रश्नावर गांभीर्याने लक्ष घालण्याची मागणी केली असता त्यांनी शिष्टमंडळासमोरच बैठकीतून रेल्वे मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांच्या कार्यालयाला दूरध्वनीवर संपर्क साधून वेळ देण्याची मागणी केली. येत्या काही दिवसात त्यांची वेळ मिळाल्यानंतर एक शिष्टमंडळ हिंगोलीचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या नेतृत्वाखाली देशाचे रेल्वे मंत्री यांना भेटणार आहेत. यावेळी दिलीप चव्हाण, रामदास पाटील, कैलास काबरा, सुरेश अप्पा सरक, अनिल नैनवानी, प्रकाश थोरात, नंदकिशोर तोष्णीवाल, प्रशांत सोनी, सुमित चौधरी, जयाजी पाईकराव, पत्रकार शांताबाई मोरे, हमीद प्यारेवाले, डॉक्टर ज्ञानेश्वर धायगुडे, माबूद बागवान, बासित मौलाना, मुजीब कुरेशी, आरिफ लाला, प्रशांत बाहेती, माधवराव चौतमल, सदाशिवराव चौतमल, सो धोंडबाराव चौतमल, केशवराव पतंगे इत्यादी व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
आज हिंगोली येथील सर्व व्यापारी बांधव, सर्व पक्षीय नेते मंडळी जनशताब्दी रेल्वे जे जालन्यापर्यंत येते आणि वंदे भारत जी जालन्यापर्यंत रेल्वे ह्या दोन्ही येतात, त्यातली एक तरी रेल्वे हिंगोलीपर्यंत यावी त्यासाठी या शिष्टमंडळाने आग्रह केलेला आहे. आणि आताच मी देशाचे रेल्वे मंत्री वैष्णवजी यांच्या पी एला बोललो आणि त्यांच्याकडून वेळ मागितलेला आहे. चार किंवा पाच तारखेचा वेळ वैष्णवजी देणार आहेत आणि आम्ही सर्वजण दिल्ली येथे जाऊन केंद्रीय मंत्र्यांना साकडं घालणार आहोत की हिंगोलीपर्यंत कोण्या हालतीत रेल्वे आली पाहिजे आणि ते आणण्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत.
आता आमदार साहेबांनी अ, केंद्रीय रेल्वे मंत्री श्री वैष्णव यांना फोनवरून बोलून त्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचं शिष्टमंडळ अ, म- दिल्ली इथं येण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी अ, त्यांची त्यांची वेळ मागितलेली आहे आणि लवकरच मंत्री महोदयांच्या पी एनं सांगितलं की लवकरात लवकर तुम्हाला वेळ दिला जाईल आणि ती वेळ दिल्याच्या नंतर हिंगोली जिल्ह्याचं शिष्टमंडळ व्यापाऱ्यांचं त्या ठिकाणी अ, दिल्ली इथं जाऊन त्या ठिकाणी रेल्वे कॅबिनेट मंत्री यांच्याकडं या ट्रेन रेल्वेविषयी ट्रेनविषयी या ठिकाणी चर्चा करणार आहेत आणि त्या संदर्भात आज सकारात्मक चर्चा माननीय आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांच्यासोबत झालेली आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.